तुमच्या हाताला कोणी मारलं?
माझ्या हाताला वैजनाथ तांदळे, विशाल तांदळे.
काय मारलं?
लोखंडी रोड.
काय आजी, कोणी मारहाण केली? नेमकं काय प्रकरण होतं? तुम्हाला मारहाण झाली काल रात्री?
सर, मी एक्समॅन तांदळे कुंडलिक साहेबराव, गाव माझं वंजारवाडी, तालुका जिल्हा बीड. आम्ही काल दिवसा लग्नाला गेलो होतो. आमच्या मेवण्याच्या मुलीचं लग्न होतं मेकनूरला. आम्ही संध्याकाळी लग्नावरून वापस आलो, त्यावेळेस आम्हाला कळालं की गावामध्ये असे असे काहीतरी झाडं लावायची होती आणि आम्हाला त्याची काही कल्पना नव्हती. मग आम्ही आल्याच्या नंतर गावातले 100-150 लोक आमच्याकडे आले आणि काय म्हणले की तुम्ही नारळ लावाय झाडं लावायला नव्हते, त्यामुळं तुम्हाला 1000 रुपये दंड आहे आणि तो दंड तुम्हाला द्यावा लागेल. आम्ही म्हणलं, सर्व दंड कशाचा, कशामुळे द्यायचा, काय नेमकं आम्हाला कळू द्या ना. नाही नाही, लगेच ते आम्हाला म्हणले, मला म्हणले, नाही नाही, तुम्हाला जास्त झालंय, माजलात तुम्ही, तुम्हाला जास्त झालंय, तुम्हाला नीटच करावं लागेल. मग मी म्हणलं, नाही हो, आमचं चुकलं. नाही नाही, तरी बी आमचं नळाचं कनेक्शन होतं सर, नळाचं कनेक्शन कट केलं त्यांनी, समक्ष आमच्या कट केलं. आम्ही आडाय गेलो तो आमच्या सगळा मोप पडला. आमच्या बंधू आणि माझ्या बंधूला उचलून आपटलं खाली दोनदा, ते खाली बेशुद्ध पडले. मी तसंच साईडला पळून गेलो आणि घरी गेलो तर <clears throat> मी घरात घुसलो तर मला आमच्या घरच्यांनी बंद केलं, तर घरच्याला सुद्धा काठीने मारहाण केली. येळाच्या काठ्या, लोखंडाची रॉड होते, त्याच्यामध्ये आमच्या घरच्यांचा हा एक राईट हँड फ्रॅक्चर झालेला आहे, आईची मांडी फ्रॅक्चर झालेली आहे, माझे बंधू मोठे श्रीराम तांदळे त्यांचा राईट खांदा फ्रॅक्चर झालेला आहे आणि मला पण गुडघ्याला आणि मानेला मार आहे. ह्याच्यामध्ये गंभीर हे झाले, गंभीर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
ही मारहाण नेमकं कोणी केली?
हे गावातले प्रतिष्ठित म्हणून माजी सरपंच आहेत वैजनाथ तांदळे आणि त्यांचा मुलगा विशाल तांदळे, त्यांच्यासोबत आणखीन त्यांचा मॉबमधील भरपूर 100-150 लोक होते. यांनी एकजुटीने येऊन आमच्यावर जीवघेणा हल्ला केला. सर, ह्याचा आम्हाला न्यायच मिळाला पाहिजे.
काय प्रकरण आहे? तुम्हाला मारहाण झाली?
मारहाण करण्याचं प्रकरण, काल आमच्या घरी पाहुण्याचं लग्न असल्यामुळं आम्ही गावाला लग्नाला गेलतो आणि गाव ग्रामपंचायतचे नारळ लावण्याचं काम चालू होतं, तर आम्ही गेलो नाहीत म्हणून त्यांनी 1000 रुपये दंड ठेवला होता. त्यांनी आम्हाला पैसे मागितले तर आम्ही दिले नाहीत म्हणून त्यांनी दगडाने, लोखंडी वेळूनी त्यांनी घरी येऊन आम्हाला डायरेक्ट मारहाण केली 100 ते 150 लोकांनी.
कोण होतं मारहाणी?
वैजनाथ तांदळे, विशाल तांदळे, नवनाथ तांदळे, बाबासाहेब तांदळे.
कोणत्या गाव आहे ह्यांचं?
वंजारवाडी.
तुमच्या हाताला कोणी मारलं?
माझ्या हाताला वैजनाथ तांदळे, विशाल तांदळे.
काय मारलं?
लोखंडी रोड.
आणि हे करायला गेली, अशी जिपली धरून असं घेऊन गेलं मला घराघरात स्वतः सरपंचाने.
काय आजी, कोणी मारहाण केली?
वैजनाथ तांदळे.
वैजनाथ तांदळे.
हा.
आणि अजून कोण होतं सोबत?
त्याच्या सोबत त्याचा पुत, त्याचा बासा नातू म्हणजे तुकाराम तुकाराम तांदळे, तुकाराम बंडू, काय रे त्याचं नाव आहे? त्याच्या बापाचं नाव तुकाराम आहे. आणि त्याचं नाव बाबू आहे. तुकाराम बाबू तांदळे आणि वैजनाथ काय रे नाव आहे त्याच्या लेकाचं?
वैजनाथ भगवान तांदळे.
वैजनाथ भगवान तांदळे, ईशाल भगवान तांदळे, बाबूशा आसरुबा तांदळे.
त्यांनी मारहाण केली?
हे हान मार.
कधी केली?
राती.
काल रात्री?
हा.
बर.
संध्याकाळच्या 7 वाजताच्या पुढं. घरी येऊन दारात, हा.
7च्या पुढे केली. घरी येऊन केली का?
घरी येऊन.